मिळेल तो कामधंदा करत, टेम्पो चालवत दत्तात्रय टिपुगडे आपल्या कुटुंबाचं पोट भरतात. आधीच परिस्थितीशी दोन हात करून संसार चालवणाऱ्या या कुटुंबावर आज एक खूप मोठं संकट ओढवलं आहे. दत्तात्रय टिपुगडे यांचा इयत्ता चौथीमध्ये शिकणारा श्री नावाचा मुलगा आज हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देतोय. शाळेमध्ये अत्यंत हुशार आणि मनमिळावू असणाऱ्या श्रीला काही दिवसापूर्वी अचानक ताप आला. त्याच्या कुटुंबियांनी त्याला डॉक्टरकडे नेला असता डॉक्टरनी औषध उपचार केले, मात्र त्याचा ताप काही कमी आला नाही. म्हणून त्यांनी त्याला कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्याचा ताप मेंदूमध्ये मुरल्याने आज श्री कोम्यामध्ये आहे. त्याच्या उपचारासाठी खर्च त्याच्या वडिलांना न पेलणारा असा आहे. आपला एकुलता एक मुलगा आज अंथरुणाला खिळून आहे. तो काहीही बोलत नाही किंवा प्रतिसाद देखील देत नाही. त्याची ही अवस्था पाहून त्याचे आई वडील अगदी धाय मोकलून रडत आहेत. प्रेक्षक हो, एक सामाजिक बांधिलकी म्हणून या चिमुकल्याचा जीव वाचवण्यासाठी त्याच्या उपचारासाठी येणाऱ्या खर्चाची तजवीज म्हणून आपण त्याच्या वडिलांना आर्थिक स्वरूपात सहकार्य करावं. तुम्हाला आर्थिक स्वरूपात मदत पाठवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या फोनपे आणि गुगल पे नंबरवर तुम्ही पाठवू शकता.